तुमचं ज्या मुलीवर पहिलं प्रेम होतं, खरं प्रेम होतं, जीवापाड प्रेम होतं, ती आत्ता कुठं असेल? ती पण तुम्हाला खूप मिस करत असेल का नाही? देवाने अजून एक चांगली गोष्ट करायला पाहिजे होती. जर आपली कोणी आठवण काढत असेल ना, तर आपल्याला कळायला पाहिजे होतं क कदाचित ती पण तुम्हाला खूप मिस करत असेल. पण कसं आहे, तिला पण आता तिचा संसार जपायचा आहे, नवरा पोरगं, म्हणजे त्यांचं आयुष्य बरबाद होईल म्हणून ती तुमच्याकडे पण परत येऊ शकत नाही. ज्या दोघांमध्ये प्रेम होतं त्यांनाच माहिती की त्यांची कशा टाईपची बॉन्डिंग होती आणि आता काहीच राहिलेलं नाही आहे. ते न बोलता, काही न बोलता एकमेकांच्या मनातलं ओळखायचे. त्यांनी अजून पण आठवलं ना एकमेकांना, ती खूप रडत असतात, फक्त कधीच कोणाला दाखवत नाहीत. ते दोघंच असतात ह्या पृथ्वीवरती ज्यांना असं वाटत असतं की आपण लाखो करोडो किलोमीटर दूर आहेत पण अजून भेटू शकत नाही. कितीतरी जन्मांनंतर मनुष्याचा जन्म भेटत असतो आपल्याला. सो एवढंच आयुष्य आहे, काहीतरी करून ना सोडून गेलेल्या व्यक्तीसोबत परत संसार करता यावा, म्हणजे उरलेलं आयुष्य घालवता यावं. परत चाळीस पन्नास वय झाल्यानंतर असं नको वाटायला की यार आम्ही दोघं सोबत असतो तर काय आयुष्य जगलो असतो आम्ही यार. आणि खरं प्रेम असं आहे ना की ते कधीच विसरू शकत नाही. आणि जी लोकं विसरतात ना, मग त्यांचं ते खरं प्रेमच नव्हतं. आपल्या देवांपासून चालत आलेलं प्रेम आहे. महादेवाचं पार्वतीवरती प्रेम होतं, श्रीकृष्णाचं राधावरती, रामाचं सीतावरती. म्हणजे किती शुद्ध असेल आणि किती खरं असेल ते प्रेम, विचार करा. सो काहीतरी झालं पाहिजे आणि सोडून गेलेल्या व्यक्तीसोबत परत एकदा संसार करता आला पाहिजे.
अरे अब तो खुश हो जा मेरी जान, मैंने मेरा हर रास्ता मोड़ दिया और तू डरती थी कि मैं तेरे करीब ना आ जाऊं। मेरी जान, अब तो हमने तेरी गली में भी आना छोड़ दिया।
हाँ, हम बदलने लगे, इतने संभलने लगे।
किसी को नहीं बता सकते अपना दर्द, ना फैमिली, ना दोस्त, ना प्यार। अब किसी के लायक नहीं बचे हम.
उलझा है फिर भी तू जालों में, ढूंढे सवालों को जा.
जे माझ्या वाईट वेळेत मला सोडून गेले आहेत तेच आज माझ्या चांगल्या वेळेत परत येत आहेत. जे माझ्या वाईट वेळेत सोडून गेले आहेत तेच आज माझ्या चांगल्या वेळेत परत येत आहेत. पण रामराम करतो मी आता सगळ्यांना, कारण माणसं आता स्वार्थी झाले आहेत. जिथे फायदा तिथेच जात आहेत.
अनादि तू अनंत तू, किती किती तुझ्या तरा.
माझ्या आईनंतर एक तूच आहेस ग, जिच्या मिठीत मला पूर्ण जगाचं सुख मिळतं.
चंद्राला जशी पुनवेची आस रे, जळतो जीव परी तिच्यासाठी आज.
आज आपल्याला नावं ठेवणारे उद्या वेळेला आपलंच नाव काढणार. शब्द आहे आपला.
लो खत्म हो गया तुम्हें पानी का जुनून, तुम खुश रहो और किसी के साथ.
लगे.
माझं काही वाईट झालं तर रडू नकोस, तर स्वतःला जप, म्हणजे मी कायम जिवंत राहील तुझ्यात.
तुझे जीत जीत हारू.
मोहब्बत थी इसलिए हार मान लिया, अगर जिद होती तो बर्बाद कर देता.
ये इश्क तुम न करना, ये रोग ही लगाए, दफन खुद करे फिर सोग भी मनाए.
नुसती पत्रिका जुळून काहीच फायदा नसतो. समोरच्या व्यक्तीचं मन जर दुसऱ्या व्यक्तीमध्ये अडकलं असेल ना, तर तिच्या मनाविरुद्ध लग्न लावणं हा गुन्हा नाही का?
आधा तेरा इश्क आधा मेरा, ऐसे हो पूरा चल.
दुसऱ्यांना प्रेमाबद्दल समजवणारा मी आज माझ्याच प्रेमात कुठेतरी कमी पडलोय.
दारूमुळे जो मुलगा संसार उद्ध्वस्त होताना बघितला आहे, तो मुलगा आयुष्यात कधीच व्यसन करत नाही.
उत्सवाला गाना गोत सार, आधार कुणाचा नाही.
वयात आलेल्या मुलींनी पावलं जरा सांभाळून टाकावी.
उलझा है फिर भी तू जालों में, ढूंढे सवालों को जवाबों में, खोया हुआ है तू कहाँ.
मुझे कोई गम नहीं है कि तुम मेरे साथ ना हो, बस फिक्र इस बात की है, तेरे हाथ में कोई गलत हाथ ना हो.
प्यार है या सजा ऐ मेरे दिल बता.
खूप वाईट दिवस आहेत, तरी हसून सहन करतोय सगळं, कारण की मला माहिती आहे, एकतर हे वाईट दिवस जातील, नाहीतर मी तरी जाईल.
लागला मनाला घोर, सोडावं कोड, कस जगावं तू गेल्यावर. हो धरावा कसा र.